मविआत चाळीस मतदारसंघातील जागा वाटपाचा तिढा सुटला अशी बातमी काहीच दिवसाआधी समोर आली होती. तर आठ जागांचा तिढा कायम असल्याचं बोललं जात होतं. तिढा सुटलेल्या मतदारसंघाच्या यादीत वर्धा जिल्ह्याचंही नाव होतं. काँग्रेससाठी ही जागा दिल्याचं बोललं जात होतं, पण आता या जागेसाठी राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या नावाची चर्चा रंगू लागली आहे. वर्धा मतदारसंघासाठी नेमकं कुणाचं नाव चर्चेत आहे पाहूया.
पक्ष मजबूत जर करायचा असेल तर तुम्ही राष्ट्रवादीला ही उमेदवारी दिली पाहिजे.
वर्धा जिल्ह्यात भाजपच्या नंतर सगळ्यात मोठी दुसरी ताकद ही काँग्रेस पक्षाचीच आहे.
हर्षवर्धन देशमुखच्या माध्यमातून वर्धा लोकसभा ही महाविकास आघाडीकडे, शरद पवार गटाकडे जाईल अशी साधारणतः सर्वत्र चर्चा आहे.
ही चर्चा रंगली आहे ती वर्धा लोकसभा मतदारसंघावरून. खरं तर हा काँग्रेसचा बालेकिल्ला, पण काँग्रेसच्या मैदानात राष्ट्रवादीचा उमेदवार उतरवणार असल्याची चर्चा रंगली आहे आणि हे नाव आहे Harshvardhan Deshmukh यांचं.
राष्ट्रवादीची मागणी आहे, म्हणजे आमची सगळ्यांची मागणी आहे की पक्ष पक्ष मजबूत जर करायचा असेल तर तुम्ही राष्ट्रवादीला ही उमेदवारी दिली पाहिजे. असे हे दोन तीन नावं साधारणतः चर्चेमध्ये आहे. त्यामध्ये हर्षवर्धन देशमुखचं आहे, माझं आहे, पण निर्णय अजून झाला नाही.
वर्धा लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसनं कायमच दावा केलाय. भाजपमधून काँग्रेसमध्ये आलेले शिरीष गोडे, शेतकरी नेते शैलेश अग्रवाल, आमदार रणजित कांबळे काँग्रेसमधील ही नावं चर्चेत होती. मधल्या काळात सुनील केदारांच्या नावाचीही चर्चा झाली, पण आता सुनील केदार तुरुंगात असल्यानं त्यांचं नाव मागे पडलं. काँग्रेसकडून दावेदारी केली जात असली तरी अद्याप कुणाचं नाव समोर आलं नाहीये. पण ही जागा आम्हीच लढवणार यावर मात्र काँग्रेस ठाम आहे.
राष्ट्रवादीची सध्या परिस्थिती थोडी इथं काँग्रेसपेक्षाही फार हलाखीची आहे. आम्ही अजूनही आशावादी आहोत की इथची जागा काँग्रेस पक्षालाच भेटेल आणि पंजाच इथं इंडिया आघाडीच्या नावावर लढेल. आणि नाही लढला पंजा तरी आम्ही जे आहे ते आहे, आमचा उद्देश ठरलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही जेवढे प्रयत्न करायचे आहे तेवढे प्रयत्न करून कोणत्या परिस्थितीत यावेळेस मोदी सरकारला पराभूत करण्यासाठी वर्धा जिल्हा आघाडीवर राहील.
काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात राष्ट्रवादीचे Harshvardhan Deshmukh उतरणार अशी चर्चा सुरू होताच राजकारणातून प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे.
या वर्धा लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षातर्फे कोणीही उमेदवारी मागण्यास इच्छुक नाही. वर्धा लोकसभा गेल्या दोन दिवसापासून शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाला हर्षवर्धन देशमुखच्या माध्यमातून वर्धा लोकसभा ही महाविकास आघाडीकडे, शरद पवार गटाकडे जाईल अशी साधारणतः सर्वत्र चर्चा आहे.
इंडिया आघाडीत जागा वाटपावरून एकला चलोरेचा ट्रेंड सुरू झालाय. ममता बॅनर्जींपासूनच याची सुरुवात झाली. तिकडे पंजाबमध्येही हेच समीकरण पाहायला मिळालं. त्यामुळे आता या वर्ध्याच्या जागेवरून Maharashtra तही आघाडीत बिघाडी होते का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.